नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. सराव संच दोन पॉईंट तीन याविषयी आपण यातील वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ याविषयी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. आता त्यावर आधारित जी उदाहरणे आहेत ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता पहिला प्रश्न बघा, एकोणचाळीसचा वर्ग. आता इथे चार पर्याय दिलेले आहेत आणि आपण जे शिकलेले आहोत की वर्ग कसा काढायचा त्या पद्धतींचा वापर करून आपण इथे वर्ग काढलेला आहे आणि त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंधराशे एकवीस. आता प्रश्न क्रमांक दोन, यातील सुद्धा चारशे एकोणसाठचा वर्ग. इथे चार पर्याय दिलेले आहेत. आपले एका पद्धतीचा वापर करून आपण इथे वर्ग काढतोय, तर तो वर्ग आलेला आहे दोन एक शून्य सहा आठ एक, पर्याय क्रमांक दोन. आता इथे प्रश्न क्रमांक तीन आहे, तीन आठ सात चारचा वर्ग. इथे आपण सरळ गुणाकारच केलेला आहे आणि इथे पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक चार, त्याचा पण आपण इथे गुणाकार करून उत्तर काढलेलं आहे, पर्याय क्रमांक त्याचा तीन, तीनशे सहा पॉईंट पंचवीस. आता इथे आहे प्रश्न क्रमांक पाच, एका बिस्किटाच्या पुड्यात एका बिस्किटाच्या पुड्यात जेवढी बिस्किटे आहेत तेवढ्याच संख्येएवढे पुडे खरेदी केले तेव्हा एकूण एक्क्याऐंशी बिस्किटे मिळाली, तर प्रत्येक पुड्यात किती बिस्किटे असतील? आता इथे चार पर्याय आहेत. एका बिस्किटाच्या पुड्यातील बिस्किटे व बिस्किटाच्या पुड्यांची संख्या समान आहे, <coughs> म्हणजे पुडे जे आहेत ते त्यांची संख्या किती आहे, तर एका पुड्यात जेवढी बिस्किटं असतील तेवढी तेवढ्याच संख्येमध्ये पु पुडे आहेत बिस्किटाचे. मग एकूण बिस्किटे एका पुड्यातील किती आहेत आपल्याला त्यांनी सांगितले एक्क्याऐंशी, मग वर्गमुळात एक्क्याऐंशी, मग त्याचं वर्गमूळ किती वर्गमूळ किती येणार एक्क्याऐंशीचं नऊ, म्हणजे इथे पर्याय क्रमांक चार.
वर्गमुळात एकशे एकोणसत्तर, त्याचं वर्गमूळ सगळ्यांना माहिती आहे, सोपं आहे ते तेरा. त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक सात, वर्गमुळात सत्तेचाळीस एकसष्ट, याचं मुर्ग वर्गमूळ येते एकोणसत्तर. आता इथे वर्गमुळात पाचशे ब्याऐंशी आणि एकशे एकोणसत्तर एवढं दिलेलं आहे, तर त्याचं वर्गमूळ किती असेल असं त्यांनी विचारलेलं आहे. इथे तुम्हाला पूर्ण एक गणित सोडवून दाखवलेलं आहे, त्याचं कारण न लिहून दिलेली आहे. त्याचा पर्याय आहे सातशे त्रेसष्ट, पर्याय क्रमांक दोन. आता इथे प्रश्न क्रमांक नऊ, वर्गमुळात तीन गुणिले चार गुणिले पाच गुणिले सहा अधिक एक बरोबर किती? चार पर्याय आहेत. इथे आपण गणित उदाहरण सोडवलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला उत्तर येते एकोणीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दहा बघा काय आहे. एका पेरूच्या बागेत एका ओळीत जेवढी पेरूची झाडे आहेत तेवढ्या झाडांच्या रांगा आहेत. त्या बागेतील कामगार सात दिवसात सर्व झाडांना म्हणजे चारशे एक्केचाळीस झाडांना पाणी देतो, तर एका रांगेत किती झाडे आहेत? आता सात दिवसामध्ये तो कामगार काय करतो, सर्व झाडं म्हणजे चारशे एक्केचाळीस झाडांना पाणी देतो आणि जेवढी पेरूची झाडं आहेत तेवढ्याच त्या रांगा पण आहेत. मग इथे वर्गमुळात जर चारशे एक्केचाळीस आपण घेतले तर त्याचं वर्गमूळ किती येतं, एकवीस, म्हणजे एका रांगेत एकवीस झाडे आहेत असं उत्तर आपल्याला मिळतं. त्याचा पर्याय क्रमांक आहे चार. अकराचा घन किती आहे, तेराशे एकतीस, हे सगळ्यांना माहीत आहे. बारा क्रमांकाचा प्रश्न, एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद, पर्याय क्रमांक एक. दोनशे एकचा घन, इथे बघा पर्याय क्रमांक एक. तुम्ही हे उदाहरण गुणाकार करून पण सोडवून बघू शकता. आता प्रश्न क्रमांक चौदा चौ प्रश्न काय आहे, एका घनाकृती ठोकळ्याची बाजू पाच सेंटीमीटर आहे तर त्याचे घनफळ किती? आता घन म्हणजे तीन, म्हणजेच इथे याचे पर्याय दिलेले आहेत. मग आता घनाकृती ठोकळ्याचे घनफळ, आता घना घनफळाचं सूत्र काय आहे, बाजूचा घन म्हणजे पाच सेंटीमीटरचा घन, म्हणून पाच गुणिले पाच गुणिले पाच, पाच हे तीन वेळा लिहायचे, पाच त्यांचा गुणाकार करायचा आणि सेंटीमीटरचा घन म्हणजे एकशे पंचवीस सेंटीमीटरचा घन, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, सहा सेंटीमीटर बाजू असलेला लोखंडी घनाकृती ठोकळा वितळवून एक पॉईंट पाच सेंटीमीटर बाजू असलेले किती ठोकळे तयार करता येतात? आता जो सहा सेंटीमीटर बाजू असलेला लोखंडी घनाकृती मग म्हणजे त्याचे घन म्हणजे किती, तीन बाजू. मग त्याच्या आपल्याला काय करायचं आहे, त्याला वितळवायचं आहे. मग मोठ्या ठोकळ्याचं घनफळ आपल्याला त्यांनी किती सांगितले, सहा. मग ते इथे आपण सहा गुणिले सहा गुणिले सहा लिहिले आणि ठो छोट्या ठोकळ्याचे एक पॉईंट सेंटीमीटर एक पॉईंट पाच सेंटीमीटर अस बाजू असलेले ठोकळे तयार करायचे आहेत, म्हणून ते किती घेतले, एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच. मग ह्यांचा गुणाकार करून आपल्याला उत्तर येतं चौसष्ट, म्हणजे पर्याय क्रमांक चार. आता इथे प प्रश्न क्रमांक सोळा बघा, सातशे एकोणतीसचे घनमूळ पर्याय दिलेले आहेत. आपल्याला जी पद्धत सांगितलेली आहे त्या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. त्याचं उत्तर येतं नऊ, पर्याय क्रमांक चार. आता इथे प्रश्न क्रमांक सतरा, अशी संख्या शोधा की अठरा वर्गमुळात सत्तावीस हे जिचे घनमूळ आहे. मग दोन वर्गमुळात तीन बरोबर अठरा वर्गमुळात सत्तावीस, पर्याय क्रमांक एक. आता इथे प्रश्न क्रमांक अठरा काय आहे तो बघा. प्रश्न क्रमांक अठरा काय सांगते की वजा सतरा अठ्ठावीसचे घनमूळ किती, पर्याय दिलेले तिथे आपण त्या सूत्रानुसार हे गणित सोडवलेलं आहे. ते उत्तर आलेले वजा बारा, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो चार. आता प्रश्न क्रमांक नऊ बघा, एकोणीस बघा, सॉरी प्रश्न क्रमांक एकोणीस, अठ्ठ्याण्णवचा घन, इथे पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. आणि वीस क्रमांकाचा प्रश्न बघा, वजा हजारचे घनमूळ किती, तर ते येणार आहे हजार कितीचं घनमूळ आहे, घन आहे, दहाचा घन हजार आहे, पण इथे वजा चिन्ह असल्यामुळे आपण वजा दहा इथे, म्हणजेच वजा हजारचं घनमूळ किती येणार, वजा दहा, इथे पर्याय क्रमांक तीन. तर अशा प्रकारे आपण सराव संच दोन पॉईंट तीनमधील सर्व उदाहरणे अभ्यासलेली आहेत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.